पिंपरीतील बावधन पोलीस ठाण्यानं गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश चव्हाण याला नेपाळ बॉर्डरवरून अटक केली आणि पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. Pune मध्ये पुन्हा एकदा कोयता गँगचा धुमाकूळ पाहायला मिळाला. हडपसर भागातल्या रामटेकडी परिसरात टोळक्यानं कोयते उगारून दगडफेक करत आम्ही इथले भाई असं म्हणत दहशत माजवली. टोळक्यानं केलेल्या दगडफेकीत दोन महिला जखमी झाल्या. या प्रकरणात वानवडी पोलिसांनी एका गुन्हेगाराला अटक केली आहे. Pune तल्या उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर एका प्राध्यापकानं कुटुंबासह धरणं आंदोलन केलं. पूर्णवेळ वेतन मिळावं, सेवानिवृत्ती वेतन मिळावं या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्यातले प्राध्यापक संघटनेनं या प्राध्यापकाच्या उपोषणाला पाठिंबा दिला. Pune मधील आंबेगावमध्ये बराकीत साठवलेल्या कांद्याला अज्ञात व्यक्तीनं पेट्रोल टाकून आग लावली. त्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. या प्रकरणात पोलिसांमध्ये अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मावळमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पूर्वनियोजन आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. आषाढी वारीतल्या वारकऱ्यांच्या सोयीसुविधा आणि सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीमध्ये पालखी मार्गावरचे खड्डे बुजवावेत, अनावश्यक गतिरोधक काढावे या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले. संत तुकोबांच्या देहूतील मुख्य मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीला चंदन उटीचा लेप लावण्यात आला. यासह फळांचा नैवेद्यही दाखवण्यात आला. उन्हाळ्यामध्ये मूर्तींना थंडावा मिळावा यासाठी चंदन उटी लावली जाते आणि यावर्षीचा हा शेवटचा चंदन उटी लेप विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींना देहू देवस्थानकडून लावण्यात आला.